तो आप टाइमिंग क्या रहता है बाजार को?
10 से 7.
10 से 7. और भी ये कौन सा एरिया है जहाँ पे बाजार?
नेरळ.
नेरळ मोहाचीवाडी. माझ्या बहिणीचं दुकान हे बघा, बसले विकायला. हे सांग ना आम्हाला बुधवार बाजाराबद्दल थोडंसं. अरे सांग सांग पटकर. मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? आज आपण आलेलो आहोत नेरळमध्ये. नेरळला बुधवारचा बाजार असतो. चला तर मग मी तुम्हाला दाखवते आजचा बाजार. खरं तर संध्याकाळ व्हायला लागलेली आहे, त्यामुळे जरासं आपण लवकर लवकर मी हे शूटिंग आवरून घेणार आहे. चला तर मग जाऊयात आपण बाजारामध्ये. नेरळला बाजारात जाण्यासाठी तुम्ही एकदा उतरला स्टेशनवर की माथेरान ट्रॅक क्रॉस करून तुम्ही जाऊ शकता. अगदी सरळ रस्ता आहे, सरळ बाजारामध्ये जाऊन थांबतो हा रस्ता. ते ही क्लिपची गाडी होती, कंगवे वगैरे सगळं 10 रुपयाला मिळत होतं आणि टोप्या आहेत त्या अगदी 100 रुपयापासून स्टार्टिंग होती. काय प्राइस आहे यांची?
हे 50 लाख.
50ला जोडी. आणि हे दोऱ्यावाल्यांवाले आहेत?
60 लाख, हे 40 लाख.
छोटी साईज नाही का याच्यामध्ये? छोट्या साईज मध्ये असं नाहीये. हे कितीला आहेत? हे कितीला? आणि हे वाले?
हे 10 लाख.
10ला एक का 10ला जोडी? जोडी 10ला द्या ना मला एक जोडी. आणि लेस कशी मीटर आहे तुमच्याकडे?
5 रुपये.
5 रुपये मीटर.
हा, व्हाईट.
आता इथे तुम्हाला पाहायला मिळेल मेकअपचं सामान. तर अगदी लिपस्टिक लायनरपासून सर्व साहित्य इथे अवेलेबल होतं, तेही अगदी कमी रेंजमध्ये. क्या प्राइस है वो बच्चों का? क्या प्राइस है छोटा वाला, छोटे छोटे वाले ये?
कौन से चाहिए? देखो, ये 100, ये 60.
100, 60. आणि हे वरचे?
140, 160.
140, 160.
160.
तर अशा वॉचच्या वेगवेगळ्या प्राईज होत्या. पुढे मसाले बघितलेले आहेत मी इथे. तर मसाले तुम्ही घ्याल तसे ते देत होते, अगदी 10 रुपयापासून होते. त्यानंतर तुम्हाला चप्पल आणि शूज वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या किमतीमध्ये तिथे अवेलेबल आहेत, ते सुद्धा 100 रुपयापासून स्टार्टिंग असते. आणि हो, नेरळमध्ये गेलात तर अगदी सुकी मच्छी घ्यायला विसरू नका. खूप सुंदर, छान आणि स्वस्त सुकी मच्छी आपल्याला नेरळमध्ये पाहायला मिळते.
10 का एक है.
10 का एक है? दोनही आहे का 10 का? कानातले वगैरे होते, गळ्यातले होतं. तर मी बार्गेनिंग करत होते, कारण बार्गेनिंग करायला एक वेगळी मजा असते आणि आम्हा बायकांचा जो जन्मसिद्ध हक्कच असतो नाही का. त्यानंतर 20 रुपयापासून इथे कानातले होते अगदी 100 रुपयापर्यंत.
छानपैकी ड्रेसवर साड्यांवर मॅचिंग कुठलेही आपण घेऊ शकतो. बाजारामध्ये कपड्यांची भरपूर दुकानं होती, मी पुढे तुम्हाला दाखवणार आहेच डिटेलमध्ये अगदी. आणि इथे गॉगल होते, 30 रुपयाला एक गॉगल होता, म्हणजे यूज अँड थ्रो. ये क्या है भैया? ये क्या है?
बेड पड़ेगा, बेड बेड में लगाते हैं गद्दे के।
हाँ, वो बेडशीट है क्या?
हाँ, गद्दा में नहीं, जैसा गद्दा में अपना फिट लगाते हैं, गंदा होने के लिए, धोने के लिए अच्छा है, गद्दा गंदा नहीं होता है।
डबल बेड का है क्या? हाँ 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 हाँ, वो है क्या?
हाँ, रबड़ रबड़ सिस्टम का है।
क्या प्राइस है इसका?
250 बोल रहे हैं।
250 बोलो. डबल बेड का है क्या सिंगल का है?
नहीं, डबल भी है, सिंगल भी है। ये सिंगल है, डबल ऊपर है।
अच्छा,
200 में दे देगा, 250 बोले 200 में देगा।
बेडशीट के जैसा ही लग रहा है लेकिन.
हाँ, वो बेड के ऊपर बच्चे चल रहे हैं, ज्यादा गंदा कर जिसका बच्चे लोग आ गए तो बिछा दो अपन, धोने के लिए काम आता, अच्छा आता है।
हाँ, पॅक भी रहता है ना वो. अशा प्रकारे त्याला इलेस्टिक लावलेलं होतं चारही कॉर्नरला. डबल बेड का क्या प्राइस है?
देगा 200 में देगा, बोल 200 दे देगा।
250. तर आता आपण बेड कवर बघितले, 250 रुपये सांगत होते पण 200पर्यंत मिळतील अशा त्या ताई तिथे मला म्हणाल्या. आणि आपण बरोबर मध्यावर गेलं की शिवाजी महाराजांचा असा पुतळा बसवलेला आहे, तिथून आतमध्ये खरा बाजार चालू होतो. तर तुम्हाला वेगवेगळे प्रोडक्ट तिथे पाहायला मिळतील बघा. आता इथे पाहतोय आपण तर चांदी सध्या खूप महाग झालेली आहे, त्यामुळे इथे पैंजणं होती अगदी चांदीसारखीच दिसणारी. तर बऱ्याचशा बायका वापरत असतात ती पैंजणंसुद्धा. तर त्यांच्याही प्रत्येकाच्या वेगवेगळ्या प्राईज इथे होत्या. छान मंगळसूत्रांच्या वगैरे डिझाईन पण होत्या तिच्याकडे. पुढे आपण बघतोय तर खास छोट्या मुलींच्या आवडीच्या वस्तू, म्हणजे छान छान वेगवेगळे ब्रॉच तिथे होते. खूप सुंदर डिझाईनचे होते, मी पहिल्यांदा बघितले होते असे डिझाईन्स, खूप सुंदर वाटत होते. अगदी 30-30 रुपये त्यांची स्टार्टिंग होती. त्यानंतर अशा प्रकारचे तुम्हाला वेगवेगळ्या बॅग्स तिथे पाहायला मिळतील. त्याचबरोबर कप आहेत, कपांचे सेट म्हणजे, त्याच्यानंतर बारदाना आहेत. आणखीन पुढे जाऊन पण एक चपलाचं दुकान होतं छानपैकी. आणि इथे आपण पाहतोय तर खास महिला वर्गासाठी गाऊन्स खूप सुंदर सुंदर पाहायला मिळतील. गाऊनसुद्धा अगदी 200 रुपयापासून वगैरे स्टार्टिंग होती. सॅटिनचे होते, कॉटनचे गाऊन्स वेगवेगळ्या प्राईजमध्ये तिथे अवेलेबल होते. आणि तसेच आपण पुन्हा एकदा बघतोय की प्लास्टिकचं जे दुकान आहे त्याच्यामध्ये प्लास्टिकचं दुकान म्हणजे प्लास्टिकच्या वस्तू इथे मिळत आहेत. त्यांनी मला किमती सांगितलेल्या आहेत. 50 रुपयापासून त्यांचे प्रोडक्ट स्टार्ट होते. आणि इथे आपण पाहतोय पर्स. तर हा आमचा गाववालाच आहे, म्हणजे माझ्या माहेरकडचा मामा होता, त्याचं पर्सचं दुकान असतं. तर नक्की तुम्ही तिथे भेट द्या. 100 रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कलर्सच्या ओढण्या त्याही 100 रुपयापासून स्टार्टिंग होती. आणि इथे आपण लहान मुलांच्या कपड्यांचं दुकान बघतोय, तर 100 रुपयापासून वगैरे टी शर्टचे रेट इथे चालू होते, 100-150. याची काय प्राइस आहे?
250.
तो ट्रान्सपरंट होता ना.
तर आता आपण इथे पुन्हा टॉप पाहतोय आणि पुढे दुकान आहे ते कवर्सचं, फ्रीजवर ठेवायला सोफा कवर्स असे वेगवेगळ्या प्राईजमध्ये कवर्स तिथे अवेलेबल होते. लहान मुलांचे कपडेसुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये अवेलेबल होते आणि लेगीज टॉपबद्दल तर विचारूच नका, अगदी मोजता येणार नाही इतकी दुकानं बाजारामध्ये अवेलेबल होते. तर इथून पुढे तुम्हाला फक्त आणि फक्त कपड्यांचीच दुकानं दिसतील, लहान मुलांचे, महिलांसाठी, मुलींसाठी, तर अशा सर्व प्रकारचे तिथे कपडे अवेलेबल होते. संध्याकाळ झालेली होती, ऑलरेडी दुकानं बंद होण्याच्या मार्गावर होती, त्यामुळे तुम्हाला इथे रश पण कमी दिसते, म्हणून मला व्यवस्थित शूटिंग पण करता आलं. तुम्हाला व्हरायटी भरपूर बघायला मिळते इथे आणि त्या कारणाने तुम्ही बाजारात एखादी वस्तू ठरवून आणायला गेलात तर ती घेतल्याशिवाय तुम्ही घरी येऊच शकत नाही. आणि आता इथे आपण पाहतोय तर टॉप आहेत जीन्स वगैरे घालण्यासाठी, 200 रुपयापासून स्टार्टिंग होती आणि खूप सुंदर डिझाईन, सुंदर कलर्समध्ये अवेलेबल होते. इथे पर्स होत्या, 150ला 2 पर्स, कुठल्याही घ्या असं ते म्हणत होते. पुढे गेल्यानंतर एक भाभी तिचं दुकान आवरत होती, त्या कारणाने तिने आपल्याला एक छोटीशी मुलाखत दिलेली आहे, ती बघूयात. तर आपण आलेलो आहोत बुधवारच्या बाजारामध्ये, नेरळला भरतो हा बाजार आणि इथे ताई बसलेले आहेत, तर ते आपल्याला सांगतील बाजाराचं टायमिंग काय आहे आणि प्रोडक्ट साधारण कुठे कुठे कसे असतात आणि त्यांच्या प्रोडक्टचं पण आपण प्राईस विचारूयात आणि तुम्ही या त्यांच्या दुकानाला भेट द्यायला. तर मी तो आप टाइमिंग क्या रहता है बाजार को?
10 से 7।
10 से 7. और भी ये कौन सा एरिया है जहाँ पे बाजार नेरल मोहाचीवाड़ी, इसको मोहाचीवाड़ी बोलते हैं।
महुआचवाड़ी नेरल। हाँ नेरल, हाँ नेरल, हाँ नेरल महुआचवाड़ी, ये नेरल है।
हाँ, तो ये कपड़े जो है वो यहाँ पे रहते हैं, कपड़े का पूरा बाजार, और बाकी का नहीं?
हाँ ये पूरा मार्केट नेरल, नेरल बाजार,
लेकिन बाकी की चीजें कहाँ पे रहती है, दूसरे कुछ खरीदना है तो
सब चीज पूरा मार्केट मिलेगा, भाजी से लेके मसाला, आपको क्या चाहिए हर चीज मिलेगा।
यहाँ पे मिल जाता है।
हाँ सब चीज मिलेगा।
आप कितने साल से लगा रहे हो यहाँ पे बाजार?
ये मैं 5 साल से लगा रही हूँ।
5 साल हो गए आपको?
हाँ 5 साल हो गए।
होता है यहाँ पे बिजनेस अच्छे से चलता है?
एकदम अच्छा, एकदम अच्छा।
एक पूरा गांव है ना यहाँ पे, आजू बाजू में सब लोग आते होंगे ना यहाँ पे?
पूरा पनवेल से थाना तक सब आते हैं।
क्या बात कर रहे हो?
हाँ अब भी एक थाना से लेके गई ड्रेस,
हाँ, मैंने ड्रेस देखी, बहुत खूबसूरत है लेकिन, है ना?
बहुत हर चीज। हाँ
यहाँ के आपकी प्राइस रेंज बता दो ना.
मेरा 1200 रुपये है, 1200, 950, 200, मतलब हर जैसा लेंगे वैसा रेंज। ये सब ये देखो, ये सब 1200 रुपये है, 1200 रुपये का ही।
वैसे अच्छा, ये बहुत खूबसूरत सूट है लेकिन आपके दुकान के, सच में। मैं पहले आती थी लेकिन इतना बाजार तब नहीं लगता था, अभी बहुत अच्छे से लगता है.
नहीं अभी बहुत
अभी वहाँ देख के आई मैं सब जगह, बहुत अच्छे से लग रहा है सब कुछ. लेकिन कंगन नहीं मुझे कहीं पे दिखाई दे. कंगन का भी बड़ा शॉप लगता है ना यहाँ पे?
इधर है ना बाजू में।
आप नेरल के हो? हाँ, तो बहुत बढ़िया है फिर.
हाँ नेरल।
<laughs> चलो thank you.
हाँ।
त्या ताई आपल्याला म्हणाल्या की बिझनेस त्यांचा खूप छान होतो इथे. आता पुढे मला भेटली आहे ती माझी वहिनी आहे. माझ्या वहिनीचं दुकान हे बघा, बसले विकायला.
हा,
ए सांग ना आम्हाला बुधवार बाजाराबद्दल थोडंसं.
चला.
अरे सांग सांग पटांग, टायमिंग तर सांग.
काय टायमिंग सांग?
बुधवार बाजार किती ते किती असतं?
सकाळी 8 वाजेपासून असतं चालू.
8लाच भरतं?
सकाळी 7 वाजल्यापासून सगळे चालू असतात.
काय बोलते, म्हणजे दुकानं लावायला वगैरे म्हणजे 10 पर्यंत सगळं ओके.
हा हा, 9 बोलला तरी चालेल, 9-10.
ती मला एक म्हणाली 9-10 पर्यंत ओके लावून होतं सगळं.
ना आता 8 वाजता सगळे बंद होतात.
बिझनेस होतो का चांगला?
मग
होतो ना, सगळ्यांचाच होत असेल ना?
सगळ्यांचंच,
हे एक मस्त आहे ना, इकडे सगळे खेडेगाव असल्यामुळे सगळी लोक इकडे येत असेल ना,
सगळीच. आता एवढ्या गावांचे सगळे इथेच आहेत.
इथेच येतात ना घ्यायला. पण आता तुझा सध्या बिझनेस कमी असेल ना, लग्न सराई कमी येतात.
नाही, मी आजच लावल्या. नाही कधी दिवाळी दोन दोन हप्ते घेतले, नाही तर कपड्यांचे लावत होती.
हे पण लावतेस का?
हे घरी बनवते, हे बनवते, तोरण ती बनवते, सगळं घरी बनवायला लागले.
अच्छा, हे आता दिवाळीसाठी स्पेशल.
हा, मग नुसतं आता ह्याच्यावरती नाही होत, मग आता हे पण चालू केलं.
<laughs> हा बरोबर आहे, बरं सीझन नुसार वेगवेगळे प्रोडक्ट ना.
आता तसंच करणार. मग आता कपडे लावते मी लेडीजचे.
कपडे पण ठेवायला लागले.
हा, आता पुढच्या हप्त्यापासून कपडे 2-3 हप्ते घेईल ते आणि पुन्हा बंद करेल.
हा
मग आता ह्याचा
हा सीझन, हा बरं आहे ते मग, म्हणजे दर बुधवार काहीतरी लागलंच पाहिजे.
कधी हा कधी काय चालू.
<laughs> चांगलं आहे.
आता कसं दिवाळीमध्ये सगळ्यांनी घेतलंय ना, मग आता काय एवढा धंदा हा होणार, तो कपड्यांचा लाव.
हा बरोबर, होणार ना, बरोबर.
कपड्यांचा कसा लेडीजचा सगळं चालू एरवी पण.
हा बरं आहे मग. हा ते ऑल टाइम, त्याला काही टेन्शन नाही.
हा, ऑल टेन्शन त्यांच्यामध्ये.
हा म्हणजे सीझन येईपर्यंत तुझं हे पण बनवून होतं.
हा हा.
ही माझी वहिनी आहे, म्हणजे मामाची सून आहे आणि ती घरची असल्या कारणाने तिने मला अगदी व्यवस्थित माहिती दिलेली आहे बाजाराची. कारण बाजार भरतो तिथे कस्टमर येत असतात, पण ते वेगवेगळ्या प्रकारचे येतात. आजूबाजूला खेडेगाव असल्यामुळे ते लोक बाजारासाठी इथे आठवड्याच्या बाजारालाच येत असतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला पुढे मी दाखवते तुम्हाला आणखीन कोणत्या वस्तू बाजारामध्ये उपलब्ध आहेत. आता आपण बांगड्यांचे बघतोय दुकानं, तर बघा किती छान बांगड्या आहेत. खूप व्हरायटी आणि कलरफुल बांगड्या होत्या इथेही. साड्यांवर आणि ड्रेसवर मॅचिंग बांगड्या जर तुम्हाला घालायच्या असतील तर तुम्ही नक्की इथे ह्या दुकानाला भेट द्या. संपूर्ण मार्केटमध्ये बांगड्यांची इथेच तुम्हाला ही दोन मोठी दुकानं पाहायला मिळतील, तर तिथे जाऊन तुम्ही बांगड्या खरेदी करू शकता. हा आठवडी बाजार आहे असं मला वाटलंच नाही, कारण जागा कंजेस्टेड आहे नेरळमध्ये, पण दुकानं मात्र भरपूर लागलेली होती. तर आपल्याला पाहायला मिळत आहेत बघा, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतेच आहे. आणि जाता जाता मी पुन्हा एकदा एक छोटीशी मला मुलाखत भेटलेली आहे, तर बघा त्यांच्याकडे काय काय प्रोडक्ट असतात आणि त्यांच्या प्राईस काय असतात हेही त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर त्यांच्याकडून मी एक ट्राउझरसुद्धा खरेदी केली, खूप सुंदर आहे ती आणि अगदी रिजनेबल रेटमध्ये आहे. तर आपण आता प्रत्यक्षात त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात त्यांच्याकडचे प्रोडक्ट आणि त्यांच्या प्राईस काय आहेत ते. चला तर मग बघूयात तिथल्या त्या दुकानदारांची एक मुलाखत छोटीशी. क्या लगाते हो बता दो.
मैं लेगी दुपट्टे, मेरे पास प्लाजो मिलते हैं, लेडी जीन्स मिलते हैं। हमारे नंबर करें।
रेंज क्या रहता है साधारण इसका?
ये सब वो 4 बटन वाला 350 का है, ये बैगी जीन्स 400 का है, ये 100 का दुपट्टा है, ये सब 100 वाला दुपट्टा है, ये 150 वाला दुपट्टा है। आप प्लाजो सब रहते हैं मेरे पास।
अच्छा, आप रहते कहाँ पे हो? बदलापुर में.
बदलापुर रहता है ना, हैदरपाड़ा रहता है।
यहाँ पे कितने साल से बिजनेस कर रहे हो?
यहाँ 10-15 साल हो गया, 15 साल हो गया।
हाँ, और यहीं पे रहता है दुकान आपका?
नहीं, एक ही दिन नहीं लगा था ना, कर्जत भी लगता ना शुक्रवार को।
कर्जत में और वो वांगनी में भी रहते होंगे.
खपोली है। नहीं, वांगने ज़्यादा तो पहले छोड़ दे वांगने में।
तो बदलापुर में, लेकिन वो स्टेशन का बंद हो गया ना, तो आप कहाँ पे?
तो मैं बाजार में नहीं लगाता हूँ बाबा, मैं वो स्टेशन के बाजू में लगाता हूँ, गजानन पार्क है ना, विनोद मेडिकल के पास दुकान सोमवार को बंद रहता है, वहीं लगाता हूँ मैं बहुत दिन से।
नहीं क्या वहाँ पे? अच्छा, वहाँ पे. हाँ, वही बोला मैंने, क्योंकि सोमवार का बाजार तो बंद हो गया ना बदलापुर का, अभी शनिवार का चालू है, वहाँ पे लगा लो, है ना.
हाँ।
चलो, thank you. तर बाजाराचं शूटिंग करून मी आता निघालेली आहे. बाजार साधारण 8-8:30 पर्यंत हा बंद होऊन जातो आणि अंधार पण पडायला लागलेला आहे, त्यामुळे निघालेली आहे मी घरी जाण्यासाठी आता. चला तर मग भेटूयात पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.